Good morning student. मागील तासामध्ये आपण जनगणनेच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धतींचा आपण अभ्यास केलेला आहे. त्या पद्धती कोणत्या आहेत तर प्रत्यक्ष मोजणी पद्धत आणि कायदेशीर मोजणी पद्धत. मग प्रत्यक्ष मोजणी पद्धत, त्याचे जे गुण आहेत, त्याचे फायदे आहेत किंवा त्याचे तोटे आहेत त्याविषयीची माहिती आणि कायदेशीर मोजणी पद्धती जी आहे त्याविषयीची माहिती, त्याचे गुण, त्याचे दोष आपण मागील तासामध्ये बघितलेले आहेत. या तासामध्ये आपण जनगणनेची व्याप्ती किंवा विषय सामग्री, जनगणनेची व्याप्ती किंवा विषय सामग्री याविषयी माहिती बघणार आहोत. तर जनगणनेची व्याप्ती ठरविताना प्रश्नावली तयार करावी लागते, बरोबर आहे. मागील आपण कायदेशीर मोजणी जी पद्धत आहे त्या कायदेशीर मोजणी पद्धतीमध्ये आपण बघितलेलं आहे की या पद्धतीमध्ये जो जनगणना करणारा व्यक्ती आहे तो स्वतः आपल्याजवळ जी प्रश्नावली घेऊन जातो आणि ती तिथल्या कुटुंब प्रमुखाला देतो आणि त्या कुटुंब प्रमुखाकडून त्या प्रश्नावली भरून घेतो आणि माहिती घेतो. तर जनगणना करत असताना जनगणना करणारा व्यक्ती आहे एक प्रश्नावली तयार करत असतो. मग ही जनगणना करताना विविध प्रकारची जी माहिती आहे ती माहिती गोळा केली जाते. त्यात घराचे स्थान, त्याचा नंबर, कुटुंब प्रमुखाचे नाव, कुटुंब प्रमुखातील व्यक्ती, कुटुंब प्रमुखाशी नाते, धर्म, स्त्री पुरुष, वय, वैवाहिक स्थिती, मातृभाषा, इतर भाषा, साक्षरता, शैक्षणिक पात्रता इत्यादी संबंधीची माहिती तो जनगणना करणाऱ्या अधिकारी घेत असतो. भारताचा विचार जर केला तर भारतातील 2011च्या 15व्या जनगणनेत जातीनिहाय माहिती गोळा करण्याचे निश्चित झाले आहे, बरोबर आहे. मग जनगणनेची जी प्रश्नावली आहे ती प्रश्नावली कोणत्या बाबीवर प्रश्न विचारले जावे हे साधारणतः पुढील गोष्टींचा विचार करून ठरविल्या जाते. मग पहिली आहे जनगणना करताना प्रश्नावली कशावर आधारित असेल ते एखाद्या राष्ट्राची गरज काय आहे, आंतरराष्ट्रीय तुलनात्मकतेच्या दृष्टीने काय सोय आहे किंवा लोकांची उत्तरे देण्याची इच्छा व उत्तरे घेऊ शकण्याची क्षमता किती आहे किंवा जनगणनेसाठी उपलब्ध करून दिलेली राष्ट्रीय साधनसंपत्ती, मग यामध्ये पैसा व मनुष्यबळ आहे.
हे इत्यादी गोष्टी ह्या प्रश्नावलीमध्ये त्या नमूद करणे फार गरजेचे आहे. युनायटेड नेशनने 1970च्या आसपास घेण्यात येणाऱ्या जनगणनेमध्ये पुढील बाबींचा अंतर्भाव करावा असे सुचवले आहे. कोण? United nation. United नेशननी जनगणनेमध्ये पुढील बाबींचा अंतर्भाव करावा असे सुचविलेले आहे. मग काय सुचवले आहे? तर व्यक्तिगत आणि गृहीत विषयी वैशिष्ट्ये आहेत. त्या वैशिष्ट्यामध्ये पहिलं आहे लिंग, नंतर वय, गृहप्रमुखाशी नाते किंवा कुटुंब प्रमुखाशी नाते, त्यानंतर आहे वैवाहिक स्थिती, विवाहाच्या वेळेस वय, विवाहित अवस्थेतील काळ, त्यानंतर विवाह क्रमांक, जीवित जन्मांची संख्या, जिवंत बालकांची संख्या, नागरिकत्व, साक्षरता, शालेय उपस्थिती, शैक्षणिक प्रगती, शैक्षणिक पात्रता, राष्ट्रीय किंवा वांशिक गट, भाषा, धर्म इत्यादी बाबी ह्या प्रश्नावलीमध्ये असणे फार गरजेचे आहे. मग हे झाले व्यक्तिगत आणि गृहविषयी, त्याच्या व्यक्तिगत आणि गृहविषयीचे हे माहिती झाली. मग भौगोलिक वैशिष्ट्यांची माहिती कशी? तर जनगणनेच्या वेळी जेथे व्यक्तीची गणना झाली ते ठिकाण किंवा व्यक्तीने नेहमीचे वास्तव्याचे ठिकाण, जन्मस्थान, वास्तव्यकाल, यापूर्वीचे वास्तव्याचे शेवटचे ठिकाण इत्यादी बाबी या भौगोलिक वैशिष्ट्यांमध्ये येतात. हे सुद्धा त्या प्रश्नावलीमध्ये नमूद असणं फार गरजेचं आहे. त्यानंतर आर्थिक वैशिष्ट्ये आहेत. आर्थिक वैशिष्ट्यांचा विचार केला तर तो कोणत्या प्रकारचा काम करतो, त्याच्या कामाचा प्रकार कोणता आहे, व्यवसाय कोणता आहे, औद्योगिक म्हणजे कोणत्या उद्योगमध्ये तो गुंतलेला आहे, कोणत्या कारखान्यामध्ये तो डेली वेजेसवर आहे की परमानंट आहे, तर इत्यादी बाबीसुद्धा या प्रश्नावलीमध्ये असणे फार महत्त्वाचे आहे. मग व्यवसायाचा दर्जा कोणता आहे, त्याच्या मालक की नोकर वगैरे इत्यादी बाबी. त्यानंतर उपजीविकेचे जे साधन आहे ते प्रमुख साधन कोणते इत्यादी बाबींचा या प्रश्नावलीमध्ये उल्लेख असणं फार गरजेचं आहे. प्रश्नावली तयार करताना ह्या सर्व बाबी त्यामध्ये आहेत का याची एक शहानिशा करणे फार गरजेचे आहे. मग जनगणनेची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये काय म्हणते तर जनगणनेचे ठळक आणि काही मुख्य जी वैशिष्ट्ये आहेत ते साधारणतः पुढील प्रवाहाने आहेत. पहिलं आहे, जनगणना ठराविक कालावधीनंतर घेतली जाते. भारताचा विचार केला तर दर 10 वर्षांनी भारतामध्ये जनगणना होत असते, परंतु इंग्लंड किंवा जपान ह्या देशांमध्ये 5 वर्षानंतर जनगणना केली जात असते. जनगणना ही संपूर्ण देशासाठी केली जाते, एखाद्या स्टेटसाठी केली जाते किंवा एखाद्या जिल्ह्यासाठी किंवा एखाद्या प्रदेशासाठी केली जात नाही, तर जनगणना ही संपूर्णतः देशामध्ये एकाच वेळी केली जाते. आणि जनगणनेतील कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची नोंद यामध्ये केली जाते. जनगणनेमध्ये एखाद्या कुटुंबाची व्यक्तिगत माहिती मिळवित असताना त्याचे लिंग, वय, वैवाहिक स्थिती, साक्षरता, शिक्षण, व्यवसाय इत्यादीची नोंद केली जाते. या 2011ची जी जनगणना झाली भारतामध्ये, तर ती जनगणना जातीनिहाय माहिती गोळा केली जाणारी आहे. आणि पाचवा आहे, जनगणनेची माहिती शासकीय दप्तरी असते व तिचा विविध कामासाठी उपयोग होतो. जनगणनेत प्रत्यक्ष मोजणीद्वारे आणि कायदेशीर मोजणीद्वारे मोजणी केली जाते, हे आपण मागच्या तासामध्ये बघितलेलं आहे. जनगणनेचे जे दोन प्रकार आहे, एक प्रत्यक्ष मोजणी आणि एक कायदेशीर मोजणी, ह्या दोन्ही प्रकारांची जी माहिती आहे आपण मागील बघितलेले आहे. आणि सातवा आहे, जनगणनेच्या वेळी प्रत्येक व्यक्तीला आपली माहिती देणे, सहकार्य करणे बंधनकारक असते. जनगणनेला काही माहिती लपवता येत नाही. म्हणजे जनगणना करायला जे काही अधिकारी येतात आपल्याकडे, त्या अधिकाऱ्यांपासून कोणतीही माहिती लपवता येत नाही. त्यांना जी संपूर्ण माहिती आहे ती देणं बंधनकारक आहे. तर हे जनगणनेची वैशिष्ट्ये आहेत. किती वैशिष्ट्ये आहेत? एकूण 7 वैशिष्ट्ये आहेत. तर जनगणना ही ठराविक कालावधीसाठी होत असते. भारतामध्ये जनगणना ही दर 10 वर्षांनी होते, परंतु इंग्लंड आणि जपानसारख्या देशामध्ये ही जनगणना 5 वर्षातून एकदा घेतली जाते. जनगणना ही एखाद्या प्रदेशासाठी, एका जिल्ह्यासाठी, एका राष्ट्रासाठी नसून ती संपूर्ण देशामध्ये घेतली जाते. जनगणनेचे कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने आपली नाव नोंदवणी केली जाते. त्यानंतर त्याचं शिक्षण, लिंग, वैवाहिक स्थिती, साक्षर, निरक्षर, स्त्री, पुरुष इत्यादीची माहिती तिथे घेतली जाते. आणि जनगणनेची जी माहिती आहे ही माहिती शासन दरबारी आपल्याला शासन दरबारी संचित असल्याचे आपल्याला माहिती मिळते. किंवा आणि नंतर आहे जनगणना ही साधारणतः दोन प्रकारे घेतली जाते. पहिला आहे प्रत्यक्ष मोजणी आणि दुसरा आहे कायदेशीर मोजणी. तर या दोन प्रकारामध्ये जनगणना केली जाते. आणि सातवा आहे जनगणनेच्या वेळी प्रत्येक व्यक्तीला आपली माहिती देणे, सहकार्य करणे बंधनकारक आहे. ही झाली जनगणनेची एकूण 7 वैशिष्ट्ये. जनगणनेचे महत्त्व काय आहे ते आपण पुढील तासामध्ये बघू. Okay, thank you.